असताना काही गोष्टी लिहून घ्यायची तुम्हाला. हां? तुम्ही का फक्त आपला सम्यक भाऊ सोडला तर बाकी लिहित नाही ते. पोरांनो, हे जे हा फोटो दिसतोय, हा फोटो कोणाचा आहे? तर हे आहेत संत गाडगे महाराज.
संत
संत गाडगे बाबा, संत गाडगे महाराज यांचा हा फोटो आहे. कालच म्हणजे आज तर 24 तारीख आहे, काल होती 23 फेब्रुवारी. काल 23 फेब्रुवारी रोजी त्यांची जयंती साजरी झाली. महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये यांची जयंती आपण साजरी केलेली आहे.
नको ना, तुला लागेल ग.
महाराज यांचा जन्म पोरांनो, अरे क्या हो गया, 23 फेब्रुवारी 1876 रोजी झालेला आहे. संत गाडगे महाराज यांनी तुम्ही इथं पाहू शकता, तर हे 10 संदेश तुम्हा आम्हाला दिलेले आहेत. काय ते संदेश पोरांनो? तर भुकेल्यांना, भुकेलेल्यांना, भुकेल्यांना, जे भुकेले नाहीत त्यांना नाही, भुकेले आहेत तर त्यांना अन्न द्यायचं आहे. ज्यांना तहान लागलेली आहे त्यांना बाबा सांगतात किंवा महाराज सांगतात पाणी द्यायचं आहे. कोणी म्हटलं मला तहान लागली तर त्याला आपण पाणी द्यायचं आहे. तर आपल्या हृदयामध्ये असलेली करुणा लक्षात येते, आहे की नाही? उघड्या नागड्यांना वस्त्र द्या. काही जण उघडे पण असतात, तुम्हाला माहिती नाही आहे, कपडे राहत नाहीत, एकच कपडा असतो काही लोकांना, गरीब आहेत लोक खूप. आता तुम्ही नसाल पण खूप गरीब आहेत. आपल्या भारतामध्ये 35% लोक म्हणजे 100पैकी 35 लोक आजही त्यांना अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत सुविधा भेटत नाही, इतके गरीब आहेत. आपण मात्र खुशाल अन्न वाटोळा करून देतो, पाणी फेकून देतो, कपडे चांगले असतील तरी तेही फेकून देतो. पण अशी काही लोक आहेत, 35% लोक असे आहेत की ते खूप गरीब आहेत भारतामध्ये. आणि याची आपल्याला जाणीव असली पाहिजे पोरांनो. आणि असे जर कोणी लोक दिसले, कोणी मुलं दिसले, तर त्यांच्याप्रती आपल्या मनामध्ये करुणा आली पाहिजे, प्रेम आलं पाहिजे, कळकळ आली पाहिजे. उघड्या नागड्यांना, ज्यांना वस्त्र नाही त्यांना वस्त्र द्या. गरीब मुलामुलींना शिक्षणासाठी मदत करा. ज्यांना खरंच शिक्षणाची गरज आहे आणि ते शिकू शकत नाही, त्यांचे आईवडील त्यांच्याकडे पैसे नाही आहेत तितके, अशा गरीब मुलामुलींना शिक्षणासाठी मदत आपण केली पाहिजे. बेघरांना आसरा द्या. काही लोक तुम्ही पाहता तर बघत असाल की ते रस्त्यावर झोपतात.
घर नसतं त्यांना.
अशा लोकांना आसरा देणं गरजेचं आहे. पाऊस येऊ लागला, ऊन असेल, थंडी असेल, तर अशा वेळी आपण घरातच आपल्याला किती थंडी वाजते, तर मग ते रस्त्यावर असताना त्यांना किती थंडी वाजत असेल, असं महाराजांना, संत गाडगेबाबांना वाटायचं. त्यामुळे त्यांनी आपल्याला हा संदेश दिलेला आहे. अंध, पंगू, रोगी यांना औषधोपचार द्या, बेकारांना रोजगार द्या, पशु पक्षी मुक्या प्राण्यांना अभय द्या. नाही तर उगाच एखादा डॉग समोर जाऊ लागला की आपण उगाच मारतो त्याला. तो डॉग काही नाही करत तरी त्याला आपण मारतो.
हो सर.
मुक्या प्राण्यांना अभय द्या, पशु पक्षी यांना काय द्यायचे? अभय द्यायचे. ते आले पाहिजेत आपल्याकडं. आमच्या सांचूनं काय केलं माहिती आहे? पाणी चिमणीसाठी पाणी तयार करून ठेवतं ना, ती चिमणीसाठी ना तुम्ही पण केलं असेल, मस्त की चिमणी येते, ती पाणी पिऊन जाते. कुठून पाणी पिणार आहे सांगा तुम्ही? उन्हाळ्यामध्ये जे प्राण्यांना पाणी नाही भेटत तर त्यांना जशा ठिकाणी ज्यातून पाणी पिता येतं असं एखादं भांडं आपण ठेवणं गरजेचं आहे. त्यातून ते पाणी पिऊन त्यांची तहान भागून घेतील. गरीब तरुण तरुणींचे लग्न लावून द्या. ज्यांच्याकडे पैसा असेल त्यांनी एखाद्या गरीब तरुण तरुणीचं लग्न देखील लावून दिलं पाहिजे. आणि जे दुःखी आहेत, निराश आहेत, त्यांना हिंमत देणं गरजेचं आहे. आपण जे दुःखी आहेत, जे निराश आहेत त्यांना त्रास देतो, <clears throat> आपल्याला त्याच्यात आनंद वाटतो. आणि जे मस्ती करतात त्यांना भिवून राहतो, आहे की नाही? क्लासमध्ये बघा, जे मस्ती करतात, मुलं असतील मुली असतील, त्यांना आपण भिवून राहतो. पण मग एखादे दुःखी, नाराज, गरीब असतील ना, त्यांना जाऊन त्रास देतो. असं नाही, त्यांना हिंमत दिली पाहिजे. अरे बघ, का दुःखी आहेस तू, का निराश आहेस, तुला काही अडचण आहे का? त्याची अडचण समजून घ्या, त्याला हिंमत द्या, त्याला शब्दांनी हिंमत द्या, त्याला जी काही पाहिजे ते देऊन हिंमत द्या. असा संदेश संत गाडगेबाबा यांनी आपल्याला दिलेला आहे पोरांनो. आणि अशा या संत गाडगे महाराज यांचं खरं नाव होतं डेगू, काय होतं रे?
डेबू.
डेबूजी झिंगरोजी जानोरकर.
डेबूजी झिंगराजी जानोरकर.
डेबूजी झिंगरोजी जानोरकर.
सर एकदा लिहून द्या ना.
डेबूजी झिंगरोजी जानोरकर असं त्यांचं, डेबूजी झिंगरोजी जानोरकर असं त्यांचं नाव होतं.
त्यांना
त्यांच्या आईचं नाव होतं सखूबाई. त्यांच्या आईचं नाव काय होतं? सखूबाई. सेनगाव या गावात त्यांचा जन्म झालेला होता पोरांनो. त्यांचं बालपण जर म्हटलं, बालपण, लहानपण दापुरे या गावामध्ये, त्यांच्या मामाच्या गावामध्ये झालेलं आहे. दापुरे
मराठी
या दापुरे या गावामध्ये त्यांच्या आजोळी त्यांचं बालपण गेलेलं आहे. असे संत गाडगे महाराज आहेत.
अंगावर ते गोधडी, चिंध्या आणि हातात मडकं घेऊन राहायचे, म्हणून लोक त्यांना मडके बाबा देखील म्हणत होते. मडके बाबा. हातात काय असायचं? हे मटकं असायचे हे असं, म्हणून लोक त्यांना मडके बाबाही म्हणायचे, मडके बाबा.
कोणत्या पण गावात जाऊन साफसफाई करून करायचे ना?
आणि अंगावर हा, कोणत्याही गावात गेलं की त्या ठिकाणी साफसफाई पहिल्यांदा करायची. आपण आपलं घरही साफसफाई करत नाही, आपल्या घराची
सर, ते
हो सर, त्यांनी ग्राम
साफसफाई करत नाही.
साफसफाई करतात आणि त्याला भाकर भेटली तरी ते साफसफाई करतात.
स्वच्छता अभियान पण स्थापन केले.
त्यांचा आदर्श म्हणून महाराष्ट्र शासनाने 2000 पासून, 2001 पासून स्वच्छ महाराष्ट्र अभियान किंवा महाराष्ट्र ग्राम निर्मूलन अभियान हे अभियान सुरू केलेलं आहे 2001 पासून. आणि अशा या बाबांनी पोरांनो 1905मध्ये आपल्या घरादाराचा त्याग केला, संन्यास घेतला. कशासाठी? समाजासाठी. आणि त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून या लोकांच्या डोक्यामध्ये जे काही संन्यास म्हणजे घराचा, आपल्या मुलाबाळाचा त्याग करणे आणि एकांत राहणे.
संन्यास म्हणजे काय?
संन्यास म्हणजे कुणाविषयी लोभ ठेवायचा नाही, कुणाविषयी राग ठेवायचा नाही, याला संन्यास म्हणायचं.
एक राहणे.
कुणाविषयी लोभ नाही, राग नाही, द्वेष नाही, कुणाविषयी मया पण नाही, आपल्या घरातल्या कुणाचं.
सर, त्या पण घरी काम करायचे आणि त्याला भाकर भेटली नाही तरी ते काम करायचे ना?
येस, ज्या गावात जातील त्या गावामध्ये तो गाव स्वच्छ पहिल्यांदा करायचे. ते सुरुवातीपासून गाव पूर्ण स्वच्छ करायचे, दिवसभर दिवसभर गाव स्वच्छ करायचं. आज जर तुम्ही जर स्वच्छ
तर दर दिवशी जातात ना कोणत्या ना कोणत्या गाव स्वच्छ करायला?
दररोज आपण आपल्या घरचे घरही स्वच्छ करत नाही, घर तर जाऊ द्या, स्वतःही स्वच्छ राहत नाही, नख वेळेवर काढत नाही, ब्रश वेळेवर करत नाही, 2 टाईम ब्रश नाही करत, एकच टाईम ब्रश करतो, स्वच्छ स्वतः देखील राहत नाही. तर गाडगे बाबा, गाडगे महाराज ते गाव स्वच्छ करायचे. अंगावर त्यांच्या गोधडी असल्यामुळे त्यांना गोधडी बुवा म्हणायचे. संत तुकाराम महाराज यांना ते आपले गुरु मानायचे. संत तुकाराम महाराजांना आपले गुरु मानायचे. आणि त्यांनी हे पण सांगितलंय की मी कुणाचा गुरु नाही आणि मी कुणाचा शिष्यही नाही. ठीक आहे, काय म्हणले त्यांनी? मी कुणाचा गुरु नाही आणि मला कोणी शिष्यही नाही, मला कोणी शिष्य नाही, मी कुणाचा गुरुही नाही.
पण त्यांचा गुरु कोण होता? संत तुकाराम महाराज.
संत तुकाराम महाराज.
संत तुकाराम महाराज यांना ते गुरु मानायचे. संत तुकाराम महाराजांनी ज्या पद्धतीनं कीर्तनाच्या माध्यमातून लोकांमध्ये प्रबोधन केलं, त्याच पद्धतीनं संत गाडगे महाराज यांनी देखील कीर्तनाच्या माध्यमातून लोकांमध्ये प्रबोधन, लोकांचं प्रबोधन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांचं आवडतं भजन होतं पोरांनो, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, हे त्यांचं आवडतं काय होतं? भजन होतं.
हे काय इथं तुझं?
संत गाडगे महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जिव्हाळ्याची नाती होती. एक वेळेस संत गाडगे बाबा 1941 साली संत गाडगे महाराज आजारी होते आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदा मंत्री होते. त्यांना दिल्लीला जायचं होतं बाबासाहेबांना संसदेमध्ये, ठीक आहे, दिल्लीला जायचं होतं, कायदा मंत्री होते. तर त्यावेळेस आणि गाडगे महाराज आजारी होते, तर दिल्लीला न जाता गाडगे महाराजांकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले होते, म्हणजे मंत्री असलेले बाबासाहेब. असे यांच्यामध्ये जिव्हाळ्याचे संबंध होते. पंढरपूर येथे एक पंढरपूर या ठिकाणी संत गाडगे महाराज यांची जागा होती. ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेला गाडगे महाराजांनी दान दिली होती. पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही बाबासाहेबांची संस्था होती. या संस्थेला गाडगे महाराजांनी आपली जागा दान दिली होती. नाशिक असेल, पंढरपूर असेल, अहमदनगर असेल, संगमनेर असेल, त्याचबरोबर अनेक ठिकाणी अमरावती असेल, या सर्व ठिकाणी त्यांनी धर्मशाळा बांधलेल्या होत्या. धर्मशाळा बांधलेल्या होत्या या संत गाडगे महाराज यांनी. आणि अशा या गाडगे महाराज यांचं मृत्यू पोरांनो 20 डिसेंबर, ठीक आहे, 1956 साली झालेला आहे. 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेब मेल्याच्या नंतर 14 दिवसांनी संत गाडगे महाराज यांचा मृत्यू झालेला आहे. अशा या थोर थोर संत गाडगे महाराजांना आपल्या सर्वांतर्फे विनम्र अभिवादन.